हातकणंगले शिवसेनेची हक्काची जागा, धैर्यशील मानेंनी फुंकलं रणशिंग. खासदार धैर्यशील माने यांच्या हातकणंगले शिवसेनेची हक्काची जागा असल्याच्या घोषणेनं शुक्रवारी भर दुपारी वारणा आणि शिरोळातील नेत्यांची झोप उडवून टाकली. शुक्रवारी शिवसेना संपर्क कार्यालय हातकणंगले येथे सुरू झालं. यावेळी शिवसेना लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष अविनाश बनगे, निशिकांत पाटील, अजितसिंह पाटील, राजू पाटील व अन्य प्रमुख उपस्थित होते. स्वर्गीय लोकनेते खासदार बाळासाहेब माने, माजी खासदार निवेदिता माने आणि माझा हातकणंगले विधानसभा मतदारसंघ घरचा आणि हक्काचा आहे. हातकणंगले मतदारसंघातून यापूर्वी शिवसेनेनंच निवडणूक लढवली आहे असं सांगत खासदार धैर्यशील माने म्हणाले, या जागेवर वेगळा हक्क सांगण्याची गरज नाही, कारण हा मतदारसंघ आपला शिवसेनेचाच आहे. आपला उमेदवारही हक्काचा फायनल आहे, उपरा नव्हे. या खासदार धैर्यशील माने यांच्या विधानानं शिरोळमधील मटण मार्केट परिसरातील नेत्यांच्या बरोबर वारणानगरमधील नेत्यांच्या दुपारच्या झोपा उडाल्या आहेत.
कार्यकर्ता म्हणून ज्यावेळी या ठिकाणी कराल त्यावेळी तुमचं नेतृत्व गावागावामधलं त्या ठिकाणी भरेल. ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका याच्यामध्ये आपण या ठिकाणी पुढाकार घेऊन ज्यावेळी काम करायला चालू कराल त्यावेळी निश्चितपणे आपल्या गावच्या लोकांच्या समस्या पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. अविनाशजी, आपल्याला इथं एक माणूस कायमपणे या ठिकाणी जो कम्प्युटरसह येणारा, छोटे मोठे दाखल्याची कामं असू दे किंवा काय असू दे, कंटिन्युअस ऑफिस आज उघडा आहे आणि उद्या बंद आहे असं कधी होता कामा नये. सुट्टीचा एक दिवस सोडला तर 12 महिने या ठिकाणी सगळ्या लोकांना सेवा देण्याचं काम आपल्या या ऑफिसमधनं त्या ठिकाणी चालू राहिलं पाहिजे. जी तालुक्याची जडणघडण आहे त्यामध्ये हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेकडे आहे विधानसभेत, त्यामुळं या मतदारसंघावर वेगळा हक्क सांगायचं काही कारण नाही. पारंपरिकच इथं शिवसेनेचा उमेदवार हा या ठिकाणी सातत्यानं लढत आलाय. एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी जी कोल्हापूर जिल्ह्याची यादी घेतली त्यामध्ये याही मतदारसंघाचा त्यांनी सन्माननीय श्रीकांतजी शिंदेनी आढावा त्या ठिकाणी घेतलाय आणि अविनाशजींनी मागणी त्यामध्ये याच्यामध्ये केलेली आहे. निश्चितपणे हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेत असतात. महायुतीचा आमदार झाला पाहिजे या भूमिकेशी आपण या ठिकाणी ठाम राहिलं पाहिजे. जे नेते या ठिकाणी निर्णय घेतील, शिवसेना ताकदीनं लढायचं झालं तर आपल्याकडे उमेदवार आहे आणि जर समजा महायुतीने एखादा निर्णय घेतला तर त्या महायुतीच्या निर्णयाबरोबर राहून सुद्धा आपल्याला महायुतीनं ज्या पद्धतीनं खासदारकीला मतदान केलं आणि निवडून आणलं त्याच पद्धतीचं धोरण आपण सुद्धा आणलं पाहिजे. आणि सन्मान्य मुख्यमंत्री साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी ठाम राहून आपल्याला या मतदारसंघातला आमदार निवडून आणायसाठी या ठिकाणी काम करायचं आहे. खासदार म्हणून माझे प्रयत्न या ठिकाणी राहील. आपलं होम ग्राउंड आहे. माने साहेबांचं गाव रुकडी, धैर्यशील मानेचं गाव रुकडी, माने वहिनींचं गाव रुकडी, तीन पिढ्यांचं या ठिकाणी आपण साथ देत या तालुक्याचा वैभव कायमपणे आपण लोकसभेमध्ये या ठिकाणी निर्माण केलाय. माझी आपल्याला या ठिकाणी माझी जबाबदारी आहे की या तालुक्याच्या सर्वांगीण बांधणीसाठी विकासात्मक रचनात्मक कामातनं आपण पुढे जात असताना या कार्यकर्त्यांना बळ देण्याची ही माझी जबाबदारी आहे. त्याच्यामुळं जनसंपर्क कार्यालय शिवसेना पक्षाचं जे आता निर्माण झालंय त्यामध्ये मी ज्या ज्यावेळी पेठ्यावर या ठिकाणी कुठल्या कामानिमित्तानं आलो तर त्यावेळी मी सुद्धा कार्यालयामध्ये आपल्याला भेटेन आणि जी कामं आपल्या लोकांची असतील ती जर माझ्या स्तरावरती असतील तर निश्चितपणे मी या ठिकाणी त्याच्यासाठी प्रयत्न करेन. हे तुमचं कार्यालय, पक्षाचं कार्यालय म्हणजे हे तुमचं कार्यालय, तुम्ही त्याचा वारंवार उपयोग करून घेतला पाहिजे, तिथं येऊन बसलं पाहिजे. कायमपणे अविनाशजी असलेच पाहिजेत किंवा धैर्यशील दादा तिथं कोणतरी असलं पाहिजे किंवा खासदार इथं भेटले पाहिजेत असं नाही. तुम्ही म्हणजेच खासदार आहे. धैर्यशील माने म्हणजे मीच खासदार म्हणून आपण गाणं केलं होतं आणि आता ती जबाबदारी निभावण्याची वेळ आहे. ज्यावेळी कार्यकर्ता आपल्याला त्या ठिकाणी भेटतो, बाळासाहेब ठाकरे साहेबांचा एक गुण सांगतो तुम्हाला की ठाकरे साहेबांच्या मुशीत तयार झालेला अनेक गावांमध्ये ठाकरे तुम्हाला एक तरी दिसेल, त्याचं टोपण नाव ठाकरे पडलेलं असतं, कारण तो बाळासाहेबांचा कट्टर
महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले.
कार्यकर्ता.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.